प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा दोन दिवसीय महाराष्ट्र दौरा म्हणजे आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांकडे कानाडोळा, निवडणुकीच्या प्रचाराचा सोहळा असे वर्णन करता येईल. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नरेंद्र मोदींना विविध प्रकल्पाच्या उद्घाटनासाठी बोलवलेलं आहे. आज महाराष्ट्रामध्ये एकोणतीस जिल्हे, दोनशे त्रेपन्न तालुके, जवळपास पासष्ट लाख हेक्टर जमीन पिके वाहून गेलेली असताना आणि साठ हजार हेक्टरवरील जमीन खरवडून गेली असताना, इतके भीषण आसमानी संकट या महाराष्ट्रावरती असताना परंतु या सुलतानी प्रवृत्तीच्या सरकारला कुठलंही सोयर सुतक नाही. निवडणुकीत विविध प्रकल्पासाठी उद्घाटनाला श्री नरेंद्र मोदींकडे वेळ आहे, परंतु देवेंद्र फडणवीस यांना मोदींना शेतकऱ्याच्या बांधावरती घेऊन जाण्यासाठी मात्र वेळ नाही. एकतीस हजार कोटीचा तुटपुंज पॅकेज देऊन देवेंद्र फडणवीस यांनी आकड्यांची जादूगिरी केली असताना केंद्रातून महाराष्ट्राला कुठलीही मदत आणण्यात फडणवीस सरकार अपयशी ठरलेले आहे. वास्तविक पाहता इतक्या मोठ्या आसमानी संकटात केंद्रीय पथक महाराष्ट्रात येऊन पाहणी करणं अपेक्षित असताना नरेंद्र मोदी मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती येऊन प्रकल्पाचे उद्घाटन करतात. ही या महाराष्ट्रातील बळीराजाची क्रूर चेष्टा आहे. एकीकडे संसार वाहून गेलेला आहे, गुरढोरं वाहून गेलेलं आहे, उभं पीक वाहून गेलेलं आहे, शेतकऱ्याचा पाठीचा कणा मोडलेला असताना नरेंद्र मोदी मात्र महाराष्ट्रात निवडणुकीचं राजकारण करत आहे. ही खूप मोठी शोकांतिका आहे. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी आहे की तुम्ही तुटपुंज पॅकेज दिलं असेल, परंतु केंद्र सरकारने एकही छदाम दिला नाही. जोपर्यंत शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी होत नाही तोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस स्वस्थ बसणार नाही.